जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आलो आपण जंगलामध्ये. ती घरी माझ्या बायकोला मुर्यादीची शिक मुर्यादीची शिकायत झाली आहेत. ते गावातले होत एक वैद्यच होते, त्यांनी सांगितलं का ते एक पान घेऊन या म्हणे, त्यांना आराम पडला. त्यांनी आणले तर नद्या थळीवर भेटते म्हणे. पण चला नद्या थळीवर गेलो तर ते काही पान भेटलं नाही. तर आता आलो तर आणखी ते नदीवर एक काकाजी भेटले, त्यांनी सांगितलं का हे झाड मी इकडं पाहिलं होतं म्हणे बापू, तर मी इकडं आलो. तर चला ते झाड पाहते मी. ते पान हे ते पान असं राहते, असं पान राहते ते. ते पान ते झाड काही दिसू राहिलं नाही. चला पाहते ते कसं काय पान आहे ते. तर मित्रांनो आता फोन आला होता, त्याच्याकडे थोडा व्हिडिओ थांबावा लागला होता. चला ते झाड पाहते भेटते का नाही भेटत. तर जंगलामध्ये आलो आहोत. जंग त्यांनी सांगितलं होतं का इकडे इकडे भेटून ना ते झाड. सकाळी सकाळी आलो आहोत. त्याला जनावरं पण भेव लागते इकडं. आमच्या इकडे जनावरं खूप आहेत हो. तर माहीत पडेल ते झाड भेटते का नाही भेटत इकडं. तर त्या झाडाने इतक्या लवकर मुळव्याध बसते मित्रांनो, सांगायची हद नाही. लवकर आराम पडते त्या झाडांच्या पानांना, पण ते पानं दिसून नाही राहिले आता. तर चला समोर जाऊन पाहते आहे की नाही आहे ते पान. ते इकडं झाड आहे का नाही. तर भेव खूप लागू राहिलं, गाण फाटू राहिली बहीण इकडं. मित्रांनो ते काय झाड दिसू राहिलं नाही. आणखी थोडा वेळ पाहतो भेटते का ते इकडं. नाही भेटलं तर मग घराकडे जायला लागेल, काही उपाय नाही आपल्याला. मग त्यालाच विचारायला लागेल. मला तर काही दिसून नाही राहिलं ते झाड. तुम्ही ओळखता का सांगा बरं या पानाला. हे असं पान राहते ते मुरदीसाठी चांगलं आहे ते उपाय. लवकरच आला आराम पडला माझ्या घरवालीला त्यानं. पान काही भेटून राहिलं नाही आपल्याला, ते दिसत पण नाही आहे ते पान. चला थोडा इकडं समोर जाऊन पाहते, वर खाली वरच्या भागाले दिसते का तर ते झाड. बहीण मी परेशान होऊन गेलं ते झाड पाहता पाहता, पण नाही झाड नाही भेटू राहिलं ते.
गड्डे गुड्डे मारून ठेवले इकडं. कुठं गेले रे बाबा ते झाड दिसणार रे. हे नाही घरून आलो जंगलामध्ये झाड पाहिले, त्यांनी सांगितलं होतं बड्डावर भेटन बड्डावर भेटन, पण बड्डावर काही दिसू राहिलं नाही ते. कुठं गेलं कुठं गेलं आहे का रे बाबा इकडं की दिसते का रे? मित्रांनो नाही दिसलं ते झाड. चला मग आता घराकडेच निघते. झाड काय भेटलं नाही आपल्याला ते, तर त्यालाच विचारायला लागन त्या काकाजीले कोणाकडे आहे म्हणून झाड. आणखी एक वेळा या लागन मग, नाही त्याला त्यांना लागन कुठं आहे म्हणून. कारण आराम लवकर पडला मित्रांनो. महिना दोन महिन्यापासून मुळव्याध होती, मुळव्याधीची शिकायत होती मा घरवालीले. एका दिवसात आराम पडला त्या झाडानं. ओ तर चला मित्रांनो घराकडेच निघते. आता काही भेटलं नाही ते आपल्याला झाड. बघू शकते आपली बाईक, सुपर बाईक स्प्लेंडर, लगेच साथ दिला आहे बाईकनं. चला निघते मग घराकडे. मित्रांनो पुन्हा आणखी एकदा चाललो ते पानं आणायला दवाईचे. पहिले वेळेस गेलो भेटलं नव्हतं, घरच्या लोकांनी आग्रह केला जा म्हणे कोणत्या हालतीत आण म्हणे, कारण ते dawai खतम झाली आहेत. तर चला एखादी पन्नी वगैरे पाहतो आणि घेऊन येतो. चला पन्नी भेटली, जाऊन पाहतो आणखी तिकडे जंगलामध्ये दुसरीकडं नद्या थडीनं. चल चलते का तू? हो का चलते का तू?
किती वाजले?
चलते का? चलते तू?
किती वाजले म्हणतो?
आता वाजले असेल ना, साडेनऊ वाजत आले. चल थोडा लवकर येऊन. मित्रांनो तो पुन्हा आलो आणखी एकदा जंगलात ते dawai पाहायला. बघू शकता बाबाला घेऊन आलो, ते ओळखते लवकर. खाली उतरायला लागन ना का आपल्याला? खाली उतरायला लागन. इकडून चाल, तिकडून तिकडून खाली उतरता येईल ना. चला दाखवते तुम्हाला कसं काय असते त्याच्या अर्थ. नाही ना का ते काही नाही करत ना. रस्ता कुठून आहे? झाड पान पान.
इकडं थडीवर आलो आपण. पाणी इथेही सांगितलं सारा. असं खाली भेटन खालच्या भागाला. पान आहे ना मापाशी, पण उतरून कुठून आता आपण
त्याच्या खायचं
खायला नाही तरी किरललाच माहीत आहे.
थोडं
आईने इकडंच तर सांगितलं नाही, इकडंच तर आहे म्हणजे झाड कोणाकडे आहे हो. ओ इकडे गे असन का ते ह्या रस्त्यानं? बाबा म्हणते बाबा म्हणते भेटलं म्हणते ते झाड, पण मला वाटत नाही ते होय म्हणून, कारण ते पानं वेगळेच होते. चला पाहून समोर आणखी भेटते का तर. हे असन का हो का? हेवाला असन, हेवाला हेवाले हे हो.
का आता.
चला समोर दाखवते, समोर आहे की नाही आहेत पानं ते इथं झाडं. चला मित्रांनो समोर एकात पाहून भेटले तर चांगलेच होईन आणखी. बाबा होय म्हणते ते झाड, आपल्याला ओळखूच नाही आलं ते होय का नाही होय तर. सुंदरी सुंदरी तुझे नाव. चला दाखवत तुम्हाला हे झाड. पहा हे झाड आहे मित्रांनो, ते ह्या झाडाने मुळव्याध बसते, लवकर आराम पडते ना, लवकरात लवकर.